मला वाटत संजय राऊतने स्टेटमेंट केलेले आहे ते आता प्रवक्ता म्हणून केले की काय याबद्दल शंका उपस्थित व्हायला लागलेली दोन्ही भाऊ एकत्र झाले महाराष्ट्राने आनंद साजरा केला आम्हाला त्याच्याबद्दल आनंद आहे परंतु एक त्यांनी काल केलेल्या स्टेटमेंट मुळे आजपर्यंत संजय राऊतने जे जे भाकीद केलेली आहेत ते भाकीटं उलटी झालेले हा इतिहास म्हणून लग्न आणखी झालं नाही मुलाच्या नावाने बारशे कर, साजरे करण्याचं काम हे संजय राऊत आता करतात नामकरण करायचं करता विधी ते पार पाडतात आणि आश्चर्याचा गोष्ट एक आहे की राजसाहेब इतके शांत कसे हा एक प्रश्न आहे म्हणून मला त्यांचा युती हो त्यांना सत्ता मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावं ही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये जो झिंकेल तो खराब भाष्य होत असतो म्हणून येणारे जे निवडणूक आहे ते एकदा लागू द्या त्यावेळेला हे सगळं चित्र स्पष्ट होईल राऊत असंही म्हटलं कीनाथ शिंदे हे ठाण्याची नीती नाही राज ठाकरे आणि ते विचारा त्यांना दिले नाही उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंचा त्यात पण आहे यांना काय करायचं याच्याशी काय मला काही कळत नाही काय यांची आमच्या मतावर निवडून राज्यसभा सदस्य कधी नगरसेवक झालेले नाही हे नेतृत्वाचे गुण कुणावर सांगताय नेतृत्व आमच्यात नसेल तर त्या एकनाथ शिंदे साहेबांनी या विधानसभेमध्ये साठ सीट निवडून आणल्यात छातीवर बसून ठोकून आणल्यात हे त्यांचं नेतृत्व नाही तुम्ही जे काय घोषणा करत होते मुख्यमंत्र्यांचा चेहरा कोण निश्चित आलंय काय स्वतःचा पराजयासाठी कधीतरी त्याचं चिंतन मनन केलं पाहिजे इथं नेते काही बोलत नाही परंतु या संजय राऊत सारख्या माणसाने पक्ष धुळस मिळवलाय हे मात्र निश्चित आहे ज्येष्ठ कर्मचारी जी निवडणूक आहे त्या मतपेढीसाठी अचा खोटा झाला आहे आणि आर्थिक कोणी शाखेतून आता तपास सुरू झालाय कोण ठाकरेबंदी एकत्र आल्यामुळे सत्ताधारी असं करतायत असा आरोप होतो आणि जानवीन देखील असं की सत्ताधारी सगळीचा वापर करतायत हा जर घोटाळा झाला असेल चौकशा प्रत्येक गोष्ट होत असतात होऊ दे ना काय फरक पडतो फर जर घोटाळा झाला नसेल तर काय काय चिंता का आहे त्याची म्हणून काहीतरी आहे तिथं म्हणून एवढी मोठी ताकत तिथं लागते थे? असा त्याचा अर्थ सुद्धा होऊ शकतो म्हणून चौकशी आणि जे काय होईल ते होईल आपण आम्ही कायदेशीर कारवाईमध्ये कुठेही पडत नाही बारा वेळा तुम्ही भाषण केले आता बारा वाजले तीन वेळ आहे घरी जायची वेळ आहे लोक आता सतेत राहणार और संजय राऊतचे आणि मोदीवर बोलायची लायकी तरी आहे का त्याच्यासारखं किलर माणसाने मोदी साहेबांवर बोलू नये ज्यांची प्रतिमा आज देशात नाही तर आका जगामध्ये आहे त्याच्यावर संजय राऊत सारख्या माणसाने टीका करणं म्हणजे सूर्यवर थुंकण्यासारखं सर खासदार सगळ्या बिरवणी पार्टीज केली आता बिर्याणी पार्टीच करत बस दुसरं काय राहिले होतं त्याच्याकडे आता रात्रीची सिव्हिल बिर्याणी आज पुन्हा खाईल तुम्ही जाऊन आणखी त्याचे फुटेज घ्या